हे बघा मित्रांनो, आयुषला पार्सल आलेलं आहे. आपण पाहू शकता, हे डिलिव्हरीवाले आत्ताच पार्सल देऊन चाललेत. त्यांना कोड दिलेला आहे आपण. आता बघूयात आयुषला सरप्राईजमध्ये काय दिलेलं आहे आपण. आता आयुष्याचे अनबॉक्सिंग करणार आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आयुषच्या चॅनलवर दाखवा.
चला दोस्तांनो, चला.
हे पाहू शकता, आयुषला हा JCB पण आपण मागवलेला आहे. त्या JCBचा एक व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहोत. पाहू शकता आता काय निघतं याच्यात.
कुठं पाहिजे?
हे पार्सल मागितलेलं आहे आपण मित्रांनो. आता आयुष्याचे अनबॉक्सिंग करणार आहे.
ओय, कोण बापरे.
पाहूयात, आयुष ताकद लावून खोलत आहे. आयुषला उघडत नाही आहे मित्रांनो. आयुषची ताकद बघा. आयुष दररोज 4 बदाम खात आहे. काय निघलेलं आहे बघा पार्सलमध्ये. आयुष खूप ताकद लावत आहे ओपन करण्यासाठी. हे पाहू शकता, आता अनबॉक्सिंग करत आहे आयुष. काय निघलेलं आहे बघा. काय आयुष ते?
जोडायचं.
हां,
रेलगाडी बनवायचं.
रेलगाडी बनवायचं.
हा.
तुला आवडलं काही पार्सल?
हा.
सरप्राईज आवडलं का तुला? तुला हे जोडता येतं का?
हा, काही पण बनवायचं.
काही पण बनवशील?
कसं बनवायचं? कसं
तर हे ओपन कसं करायचं मित्रांनो समजत नाहीये.
थांबा थांबा, मी चाकू आणतो.
आयुष कापत आहे बघा, रप्पा रप्पा. पुष्पा भाऊ
लप्पा लप्पा काढूंगा.
कैसा काटेगा?
रप्पा रप्पा काढूंगा.
रप्पा रप्पा काटेगा. हे असं वड, यात बोट घालून पोट फाड. लाव ताकद.
बस बस, निघले ना. पाहू शकता किती क्यूब्स निघलेले आहेत.
हा, आता मित्रांनो, आपण जोडणार आहे रेलगाडी. चला आपण बघूया.
Kids Toy educational blocks, educational blocks आहे. याच्यापासून आपण इमारत वगैरे तयार करू शकतो मित्रांनो. हे बघू शकता, इथे दिलेलं आहे, त्यांनी एक गाडी बनवलेली आहे. इथे एक रोबोट बनवलेला आहे. इथे एक गाडी बनवलेली आहे. इथे एक क्रेन बनवलेली आहे. इथे एक गाडी बनवलेली आहे. इथे एक आपलं स्तंभ सारखं बनवलेलं आहे. इथे एक गाडी बनवलेली आहे. इथं पण एक गाडी बनवलेली आहे. इथं एक घर बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं पण एक गाडी बनवलेली आहे. भरपूर काय आपण यापासून बनवू शकतो मित्रांनो. आता बघूयात आयुष काय बनवतोय आपला. हां, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून तुम्ही तुमच्या मित्रांशी पण शेअर करू शकता.
मी आधी रेलगाडी बनवली.
आयुष, एकदा सामान बरं यांना लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आम्ही तुम्हाला जोडून दाखवतो. चला आपण.